मनोरवाडा रस्त्यावरील करळगाव पुलाच्या हद्दीत काही ठिकाणी प्रचंड भले मोठे खड्डे पडले आहे आणि याच खड्ड्याचा अंदाज न आल्याने आज सकाळी एक तीन चाकी वाहन या खड्ड्यात पलटी झाला होता. मात्र सुदैवानं या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही अशी माहिती समोर येत आहे. सतत पडत असलेल्या पावसामुळे हे खड्डे पडले आहेत आणि याच खड्ड्यांमध्ये वाहने अक्षरशः आपटत आहे. तुम्ही या फोटोमध्ये पाहू शकता की एक व्यक्ती या खड्ड्यात उतरल्याचं दिसत आहे. त्याचे अर्धे पाय पूर्ण या खड्ड्यात बुडाल्याचं दिसत आहे. एकंदरीत या खड्ड्याला तलावाचे स्वरूप आले आहे. मात्र या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्याने अपघाताची भीती कायम आहे. मनोरवाडा या रस्त्यावरील करळगाव पुलाच्या हद्दीत प्रचंड भले मोठे खड्डे पडले असून प्रवाशांसह नागरिकांना जीव मुठीत धरून या मार्गावरून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देऊन त्वरित हे भले मोठे खड्डे बुजवावे अशी मागणी करण्यात आली आहे.